स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या माझ्या तमाम विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो सप्रेम नमस्कार. प्राध्यापक VINODKUMAR MANE शैक्षणिक व्हिडिओज VINODKUMAR MANE YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. Welcome. आज आपण बघणार आहोत विषय मराठी व्याकरण आणि मराठी व्याकरण अंतर्गत आपण पाहूया शब्दांच्या जाती. त्यातील दुसरं प्रकरण आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात किंवा नामाची वारंवार होणारी पुनरावृत्ती टाळण्यासाठी ज्या शब्दांचा वापर केला जातो त्याला म्हणतात सर्वनाम. हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ही आहे सर्वनामाची व्याख्या. आता आपण बघूया मराठीत एकूण मूळ सर्वनामे किती आहेत. तर मराठीत एकूण 9 मूळ सर्वनामे आहेत. तुम्हाला प्रश्न विचारला जातो की मराठीत असणाऱ्या एकूण मूळ सर्वनामे किती आहेत. तर मराठी व्याकरणात एकूण मूळ सर्वनामे आहेत 9 आणि ती आहेत मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. आता यांची विभागणी पण केलेली असते. मग लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती आहेत? तर लिंगानुसार बदलणारी सर्वनामे आहेत 3. ती कोणती? तो, हा, जो. स्त्रीलिंग आणि पुल्लिंग. जसं की तोच काय होईल? ती. हाच काय होईल? ही. आणि मग जोच काय होईल? तर जी. तर अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत की लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती, तर ती आहेत 3. मग त्यानंतर बघूया आपण वचनानुसार बदलणारी सर्वनामे. तर वचनानुसार बदलणारी सर्वनामे आहेत 5. ती कोणती? मी, तू, तो, हा आणि जो. ही 5. त्यानंतर प्रश्न विचारण्यासाठी कोणत्या सर्वनामांचा वापर करतात? तर कोण, काय, कोठे किंवा कधी, ही सर्व सर्वनामे या ठिकाणी आपण वापरतो. प्रश्न विचारण्यासाठी जेवढी येतील तेवढी. तदनंतर आहे आत्मवाचक सर्वनामे. यामध्ये 2 सर्वनामे आपण आणि स्वतः या सर्वनामांचा वापर केला जातो. आता आपण बघू सर्वनामांचे प्रकार. किती प्रकार आहेत?
तर सर्वनामाचे मुख्य 6 प्रकार पडतात. मग ती कोणकोणते प्रकार आहेत ते आपण पाहूया. तर यातील पहिला प्रकार आपण बघून घेऊया, पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामे. क्रमांक 2 आहे दर्शक सर्वनामे. क्रमांक 3 संबंधी सर्वनामे. क्रमांक 4 प्रश्नार्थक सर्वनामे. क्रमांक 5 सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. आणि शेवटचं सहावा क्रमांक, सहावा सर्वनाम आहे तो आहे आत्मवाचक सर्वनामे. अशा प्रकारे एकूण सर्वनामाचे मुख्य 6 प्रकार पडतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण सविस्तरपणे बघूया एक एक सर्वनाम. यातील पहिला सर्वनाम आपण बघू, पुरुषवाचक सर्वनामे. पुरुषवाचक सर्वनामे. पुरुषवाचक सर्वनामे म्हणजे काय? तर बोलणाऱ्यांच्या किंवा लिहिणाऱ्याच्या दृष्टीने बोलणारा हा एक व्यक्ती, ज्याच्याशी आपण बोलतो तो दुसरा व्यक्ती आणि ज्याच्या विषयी आपण बोलतो तो तिसरा व्यक्ती, असे 3 भाग पडतात. यालाच व्याकरणात पुरुष असे म्हणतात व त्यांच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. तर अशी व्याख्या आपल्याला पुरुषवाचक सर्वनामांची करता येते. आता यामध्ये पण 3 उपप्रकार पडतात, जसं की प्रथम पुरुषवाचक सर्वनामे. प्रथम पुरुषवाचक सर्वनामे म्हणजे काय? तर बोलणारी व्यक्ती जेव्हा स्वतःविषयी बोलते, बोलणारी व्यक्ती जेव्हा स्वतःविषयी बोलते तेव्हा वापरले जाणारे सर्वनाम हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असते. हे आपल्याला लक्षात ठेवायचं. मग यामध्ये कोणकोणत्या सर्वनामांचा वापर केलेला असतो? तर यामध्ये आहे मी, आम्ही, आपण, स्वतः. उदाहरण बघूया आपण. क्रमांक 1, मी शाळेत जातो. जाणारा कोण आहे? मी आहे, किंवा मी शाळेत जाईन. दुसरं आहे आम्ही मदत करतो. मीचं अनेक वचन आम्ही. आपण अभ्यास करू. चौथं आहे स्वतः खात्री करून घेतो. यातलं ब बघू आपण, म्हणजे दुसरं आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे. तर द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे म्हणजे काय? तर बोलणारी व्यक्ती ज्याच्याशी बोलते, बोलणारी व्यक्ती ज्याच्याशी बोलते त्याच्यासाठी वापरलेले सर्वनाम हे द्वितीय पुरुषी सर्वनाम असते. लक्षात घ्यायचं. मग या सर्वनामामध्ये कुठल्या सर्वनामांचा वापर केलेला असतो? तो, तुम्ही, आपण, स्वतः.
उदाहरणामध्ये बघूया आपण. तू बाजारात जा, दुसऱ्या व्यक्तीला म्हटलेला. तुम्ही गावाला जा, तुझं अनेक वचन तुम्ही, इथं गावाला जाणारे अनेक आहेत हे लक्षात घ्यायचं. तिसरं आहे आपण आल्यामुळे बरे वाटले. चौथा आहे स्वतः खात्री करून घ्या. मग तिसरं, तृतीय पुरुषवाचक सर्वनामे. बोलणारी व्यक्ती, तृतीय पुरुषवाचक सर्वनामे म्हणजे काय, तर बोलणारी व्यक्ती ज्याच्याविषयी बोलते त्याच्यासाठी वापरलेले सर्वनाम हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असते. तो व्यक्ती त्या ठिकाणी हजर राहील याची शाश्वती नाही, तो गैरहजर असताना देखील आपण त्याच्याविषयी बोलू शकतो. मग या ठिकाणी कुठली सर्वनामे आपण वापरतो त्याच्यासाठी? तो, ती, ते, त्या. उदाहरणार्थ तो वकील आहे. दुसरं उदाहरण बघू आपण. ती गाणे गाते, त्या चांगल्या गातात, ते क्रिकेट खेळतात. अशा प्रकारची उदाहरणं या ठिकाणी आपल्याला बघता येतील. सर्वनामाचा दुसरा प्रकार तो आहे दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनामे. तर दर्शक सर्वनामे म्हणजे काय, तर जवळची किंवा दूरची वस्तू आपण काय करतो, दर्शवतो किंवा दाखवतो. जवळची किंवा दूरची वस्तू दाखविण्यासाठी जी सर्वनामे आपण वापरतो त्यालाच म्हणतात दर्शक सर्वनाम. त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे जवळची किंवा दूरची वस्तू आपण दाखवतो. आता यामध्ये कोणते सर्वनाम आहेत, तर ते आहेत हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या. मग यामध्ये जवळची वस्तू दाखविण्यासाठी कोणत्या सर्वनामांचा वापर करतात, तर जवळची वस्तू दर्शविण्यासाठी हा, ही, हे, ह्या या सर्वनामांचा वापर केला जातो. तर मग दूरची वस्तू दर्शविण्यासाठी कोणत्या सर्वनामांचा वापर करतात, तर दूरची वस्तू दर्शविण्यासाठी तो, ती, ते, त्या या सर्वनामांचा वापर केलेला असतो. उदाहरण बघूया आपण. हा हुशार मुलगा आहे, म्हणजे हा मुलगा कुठं आहे, जवळ आहे. दुसरं उदाहरण घेऊ आपण. ही माझी बॅग आहे, बॅग कुठं आहे, माझ्या जवळच आहे, म्हणजे मी जवळची वस्तू दर्शवित आहे.
हे त्याचे पुस्तक आहे, ते देखील जवळच आहे. चौथं उदाहरण घेऊ आपण. ह्या प्रामाणिक मुली आहेत. मुली कुठं आहेत? अगदी जवळ आहेत. दर्शक सर्वनामानंतर नाम कधीच येत नाही. लक्षात घ्या, दर्शक सर्वनामानंतर नाम कधीच येत नाही. परंतु आपण एखादी वस्तू किंवा व्यक्ती केवळ दाखवत असाल तर अशा वेळी नामापूर्वी आलेले सर्वनाम हे दर्शक सर्वनामच असते. हे गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता उदाहरण बघू आपण. क्रमांक 1, तो हत्ती आहे. तर हत्ती कुठं आहे? थोडं दूर आहे, म्हणून दूरची वस्तू आपण दाखवतो. ती मुलगी आहे, मग वस्तू असेल किंवा व्यक्ती असेल किंवा प्राणी असेल. ते विहार आहे, ते कुठं आहे? थोडं लांब आहे किंवा थोडं दूर आहे. चौथं उदाहरण बघा, त्या जलद धावणाऱ्या मुली आहेत, त्या कुठं आहेत? थोड्या दूर आहेत किंवा थोड्या लांब आहेत. तर अशा पद्धतीनं तिसरा प्रकार बघू आपण सर्वनामाचा, संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनामे वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामांशी संबंध दाखविणाऱ्या सर्वनामांना संबंधी सर्वनाम असे म्हणतात. लक्षात घ्या. किंवा दुसरी व्याख्या, किंवा दोन वाक्यातील संबंध दाखविणाऱ्या सर्वनामांना संबंधी सर्वनाम असे म्हणतात. दोन्ही पद्धतीने ही व्याख्या आपल्याला सांगता येते. संबंधी सर्वनामे, संबंधी सर्वनामामध्ये कोणते सर्वनाम? जो, जी, जे, ज्या. आणि दर्शक सर्वनाम आपण पाहिलेलंच आहे. दर्शक सर्वनामामध्ये कोणते सर्वनाम? तर तो, ती, ते, त्या. संबंधी सर्वनाम वाक्यात कधीच एकटे येत नाही, ते आपला संबंध दर्शक सर्वनामाशी प्रस्थापित करतात. ही गोष्ट प्रामुख्याने इथं लक्षात घ्यायची आपल्याला. उदाहरणाद्वारे ते अधिक स्पष्टपणे आपल्याला व्यक्त करता येईल. उदाहरण जसं की जे चकाकते ते सारे सोने नसते. चकाकणारी प्रत्येक वस्तू सोने असते का? नाही. तर इथं जे आलेलं आहे म्हणून वाक्यामध्ये ते आलेलं आहे, जे हे संबंधी, तर ते हे दर्शक सर्वनाम आहे. जो अभ्यास करतो तो चांगले गुण मिळवतो. जो आलं तर तो आलेलाच आहे. जो हा संबंधी आहे तर तो हा दर्शक सर्वनाम आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. जिच्या आणि इकडे आलेला आहे ती, लक्षात घ्या, अशा पद्धतीची उदाहरणं आपल्याला दिलेली असतात. पुढचं उदाहरण बघू आपण, चौथा. ज्याला ज्ञान कमी त्याची बडबड जास्त असते. ज्याला आणि इकडे त्याची आला म्हणजे ज्याला त्याला, हे लक्षात घ्यायचं आपण. पाचवं उदाहरण बघू आपण. जो परिश्रम करतो, जो परिश्रम करतो तो यशस्वी होतो. इथं पण आलेला आहे जो तो, जो आलं म्हणून वाक्यामध्ये तो येणारच. जे पेराल, जे पेराल ते उगवते. लक्षात घ्या, जे ते आलेलं आहे. गरजेल तो पडेल काय, अशा वाक्यातील संबंधित सर्वनाम अदृश्य असते, लक्षात घ्या. पुढचं बघू, सर्वनामाचा चौथा प्रकार खूप सोपा आहे. प्रश्नार्थक सर्वनामे. कशाला म्हणायचं प्रश्नार्थक सर्वनामे? ज्या सर्वनामांचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी होतो. लक्षात घ्या, ज्या सर्वनामांचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी केला जातो त्याला आपण म्हणतो प्रश्नार्थक सर्वनामे. त्याला प्रश्नार्थक सर्वनामे असे म्हणतात. मग कोणते सर्वनाम येतात यामध्ये? कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी, केव्हा, कधी, कुठे, किती इत्यादी. हे सगळे प्रश्न विचारण्यासाठी येतात. या सगळ्यांचा वापर आपण प्रश्न विचारण्यासाठी करतो. उदाहरण बघा, तुझे नाव काय? मला नावच माहित नाही म्हणून मी विचारलेलं आहे की तुझं नाव काय. दुसरं उदाहरण बघा, बाहेर कोण आहे, कोण उभा आहे, बाहेर कोण उभा आहे मला माहित नाही, बाहेर कोण उभा आहे म्हणून मी प्रश्न विचारलेला आहे. कोण येऊन गेला तिकडे, मला माहित नाही म्हणून विचारला की कोण येऊन गेला तिकडे. चौथं उदाहरण बघा, तुझ्याकडे किती रुपये आहेत. आणि पाचवं, काय हे नशीब आहे, असे आपण प्रश्न विचारतोय. सर्वनामाचा पाचवा प्रकार बघू आपण, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. जे निश्चित नाही यामध्ये कोण आणि काय येतात हे लक्षात घ्या. सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे म्हटलं तर यामध्ये पण कोण आणि काय येतात. जी सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती साध्या विधानात येतात व ती नेमकी कोणत्या नामाबद्दल आलेली आहेत हे सांगता येत नाही, तेव्हा अशा सर्वनामांना सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे असे म्हणतात, हे लक्षात घ्या. कोण काय येतात पण ते प्रश्न विचारण्यासाठी येत नाही.
उदाहरणार्थ बघा, कोणी कोणाला बोलू नये. कोणाला म्हटलेलं आहे हे आपल्याला कळत नाही. हा काय किंवा तो काय दोन्ही सारखेच, कुणाला बोललेलं आहे हे आपल्याला कळत नाही. तिसरं उदाहरण बघा, त्या दुकानात काय वाटेल ते मिळते. अरे काय काय मिळते ते आपल्याला माहितीच नाही. चौथं उदाहरण बघा, कोणालाही बाहेर जाता येणार नाही. कोणाला बोललेलं आहे कळतं का? नाही कळत आपल्याला. पाचवं उदाहरण बघा, कोणीही यावे कोणीही जावे. कोणाला म्हटलेलं आहे कळतं का आपल्याला? नाही कळत. सहावं उदाहरण बघूया आपण, इकडे कोण आहे ते मला माहीत नाही. अशी उदाहरणं असतात. सहावा प्रकार आणि शेवटचं बघू आपण आता, आत्मवाचक सर्वनामे. आणि आत्मवाचक सर्वनामे म्हणजे काय, त्यामध्ये कोणत्या सर्वनामांचा वापर होतो ते आपण बघूया आता. आपण हे सर्वनाम लक्षात घ्या, आपण हे सर्वनाम स्वतः या अर्थाने येते तेव्हा त्यास आपण म्हणतो आत्मवाचक सर्वनाम. आणि लक्षात घ्या, आत्मवाचक सर्वनाम वाक्यात कधीच एकटे येत नाही, त्याच्या आधी एकतर नाम येईल किंवा सर्वनाम येईल. ही लक्षात घेणं ही महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, ही लक्षात घ्यायचं आपल्याला. आत्मवाचक सर्वनामाची रचना कशी असते, तर आत्मवाचक सर्वनामाची रचना नाम सर्वनाम अधिक आत्मवाचक सर्वनाम अधिक पुढील वाक्य अशा पद्धतीने याची रचना आपल्याला दिलेली असते. उदाहरण बघू आपण, मी स्वतः तिला पाहिले. यामध्ये स्वतःच्या आधी मी आलेला आहे, मी कोण आहे? सर्वनाम आहे, म्हणून हे आत्मवाचक सर्वनाम झालं. ते दुसरं उदाहरण बघा, ते आपण होऊन घरी आली. आपणच्या आधी ते आलेलं आहे, ते काय आहे? सर्वनाम आहे, म्हणून ते आत्मवाचक सर्वनामाचं उदाहरण आहे. तिसरं उदाहरण बघा, मामीने स्वतः मामाला फोन केला. स्वतःच्या आधी मामी नाव आहे, नाव आलेलं आहे, म्हणून ते आत्मवाचकचं उदाहरण आहे. चौथं उदाहरण बघा, ती स्वतःहून मला भेटली. स्वतःहूनच्या आधी ती आलेली आहे. तर हे सगळे चारही उदाहरण आत्मवाचकचे आहेत, हे लक्षात घ्या. आता बघा पुढचं उदाहरण, आपण सत्याग्रहात सामील होणार नाही. आपणच्या आधी नाम किंवा सर्वनाम आहे का? नाही, म्हणजे तो प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. दुसरं उदाहरण बघू आपण, आपण घरी केव्हा आलात? आपणच्या आधी नाम किंवा सर्वनाम आलेलं का? नाही, ते द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. आपण दुसऱ्याला, घरी कोणी आलेला आहे आणि आपण त्याला विचारलं आपण घरी केव्हा आलात. तिसरं बघा, मी आपणहून घरी गेलो. आपणच्या आधी मी आलेला आहे म्हणजे हे आहे आत्मवाचक सर्वनाम, लक्षात घ्यायचं. आता पुढचं बघा की मनीसारख्या दिसणाऱ्या वाक्यांच्या सुरुवातीला, मनीसारख्या दिसणाऱ्या वाक्यांच्या सुरुवातीला आलेली आपण स्वतःही सर्वनामे मात्र नेहमीच आत्मवाचक असतात, हेही आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मनीसारखे दिसणारे वाक्य कोणकोणते बघू आपण आता. उदाहरण बघा क्रमांक 1, स्वतः कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. हे मनीसारखं असणारं वाक्य आहे म्हणून ते आत्मवाचक. दुसरं उदाहरण घेऊ आपण, आपण चांगले वागलो तर समाज चांगला वागेल. आपण मनीसारखं दिसणारं वाक्य आहे ते. तिसरं बघा, आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. मनीसारखं वाक्य दिलेलं आहे, आपण सुरुवातीला आलेलं आहे तरी ते आत्मवाचक आहे. चौथं उदाहरण बघा, स्वतः टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. हे मनीसारखे वाक्य आहे. धन्यवाद.